हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे सांबार मसाला. विकत आणण्यापेक्षा बाहेरून घरच्या घरी बनवायचा खूप स्वादिष्ट असते, टेस्टी असते. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. आता मी इथे साहित्य घेतले आहे सांबार मसाल्याचं. हे एक वाटी धने घेतलेले आहे, 2 चम्मच मेथी दाणा आहे, जिरा आहे 2 चम्मच पोहे खायच्या चमच्यानी, आणि मिरे आहे, हळदी पावडर आहे 2 चम्मच, हे उडदाची डाळ आहे, ही चना डाळ आहे, ही मोहरी आहे, राई, हा सुंठ आहे, अद्रक ते वाळलेलं मिळते त्या तो हा सुंठ आहे, हे कढीपत्ता आहे आणि हे एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे काही साहित्य आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. पहिले आपण आता डाळ भाजून घेऊ. आता ही आपली डाळ भाजून झालेली आहे. हे बघा, कलर आलेला आहे थोडा. आता ही डाळ काढून घेते मी प्लेटमध्ये. आता ही धनी भाजून घ्यायची आपल्याला. यातच मी काय मिरे पण टाकत आहे आणि राई पण टाकत आहे यातच, आणि हे वाळली मेथी पण यामध्येच टाकत आहे आणि हे जिरं, फक्त मी सुंठ भाजून घेणार नाही आहे, सुंठ तसाच टाकणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडली किंवा नाही आवडली, जमली नाही जमली कमेंटमध्ये कळवा मला. आता हे आपले धने पण, मिरे धने सगळं भाजून झालेलं आहे. आता मिरच्या भाजून घ्यायच्या. आता आपल्या ह्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहे बघा. आता आपण हा कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे.
आता हा आपला कढीपत्ता सुद्धा भाजून झालेला आहे. हा कढीपत्ताही काढून घेता मी यामध्ये. आता हा सुंठ मी भाजलेला नाही, हा सुंठ असाच टाकणार आहे यामध्ये. आणि हिंग टाकायचं, कारण हा वर्षभर मसाला छान असतो हिंगामुळे, वर्षभर ठेवून हा टिकून राहते. आणि हळदी पावडर मिळवायचं यामध्ये. आता मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता आपला हा सांबार मसाला तयार झालेला आहे. आणि हे एवढं मी अर्धा चमच यामध्ये मीठ टाकत आहे वरून आणि मिळवून घेणार आहे, कारण हा मसाला टिकाऊ झालेला आहे हिंगामुळे, मिठामुळे. वर्षभर काही होत नाही या मसाल्याला. तुम्ही घरी करून बघा. बाहेरून 10 रुपयाची 5 रुपये पुडी आणण्यापेक्षा घरी केलेला आपल्या घरच्या साहित्यात खूप छान असतो. खूप छान सेंट येतो याचा आणि खूप सुंदर लागते हा मसाला सांबार बनवला म्हणजे. तुम्ही घरच्या घरी उपयोग करू शकता, याचा वापर करू शकता. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला माझा सांबार मसाला हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत असतो. Thank you.